सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हरितालिका व्रत आहे महिलांच्या आवडतीचं हे व्रत, कारण सौभाग्याचं अखंड रक्षण करणारं आणि मनपसंत नवरा मिळवून देणारं असं व्रत कुठल्या स्त्रीला नकोय किंवा कुठल्या मुलीला नाही आवडणार. म्हणूनच अगदी कुमारिकेपासून नवविवाहित आणि विवाहित महिला देखील हे व्रत धरतात. मग याचं असं इतकं महत्त्व का, तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे आज भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असे म्हणतात. या दिवशी पार्वती मातेची पूजा महिला अगदी आनंदाने उत्साहाने करतात. याचे नियम देखील आहेत तितकेच कडक आणि विधी देखील तितकाच महत्त्वाचा आहे. चला तर जाणून घेऊया काय विधी आहे, कारण ही जी माहिती आहे ती शास्त्राला धरून आपण इथे शेअर करत असतो. या दिवशी पार्वती मातेची पूजा करताना हरितालिका या शब्दाचा अर्थ देखील माहीत असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हरतालिका म्हणजे काय, तर हरतालिकाचा जर आपण फोड केला या शब्दाची, हरित म्हणजे हरण करणे आणि त्यांच्या सखीच्या मदतीने त्यांनी विवाहासाठी हे ठाम व्रत केलं. माता पार्वतीने हे व्रत केलं, पारिवारिक नियम मोडून व्रत केले, यामुळे या व्रताचे नाव हरितालिका. हरत म्हणजे अपहरण, अलिका म्हणजे सखी. सखींनीच तिच्या मैत्रिणींनीच तिचे हरण करून तिला जंगलामध्ये नेले आणि हे व्रत करायला सांगितले, त्यामुळेच हरितालिका माता पार्वतीलाच संबोधलेलं हे एक नाव आहे. कुमारिका मनोवांछित पती मिळावा याकरिता आपल्याकडे कुमारिका हे व्रत अगदी आनंदाने उत्साहाने करतात. विवाहित स्त्रिया मनोवांछित पती प्राप्त झाल्यानंतर देखील एकदा घेतलेले शंकराचे व्रत मोडू नये याकरिता विवाहित स्त्रिया हरितालिका पूजन करतात आणि पतीला दीर्घायुष्य मिळावं अशी प्रार्थना करतात. कुमारिकांना सुयोग्य वरप्राप्ती आणि सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्ती असं या व्रताचं महत्त्व आहे. मग पार्वती हरतालिका म्हणजे काय, तर मातीची किंवा वाळूची शिवलिंग बनवली जाते आणि भाद्रपद शुद्ध तृतीयेस प्रथम प्रहरात ही पूजा करावी, म्हणजे बाराच्या अगोदर ही पूजा ही केलीच पाहिजे, कारण प्रथम प्रहर असा सांगितलेला आहे. व्रताचार काय करायचा आहे, तर ही पूजा करताना दिवसभर उपवास करायचा आहे. रात्री यथाशक्ती जागरण करून देवीची आरती करावी आणि कथा ही जरूर वाचावी किंवा ऐकावी. पूजेची मांडणी करताना केळीच्या पानांचे खांब रोवावे, चौरंगावर किंवा पाटावरती रास घालावी आणि तिथे शिवलिंग जे आहे वाळूचं ते बनवावं. त्याबरोबर हळदी, कुंकू, गुलाल, रांगोळी ही सगळं लागणार आहे साहित्य, अक्षता, फुले, तुळशी, पत्र, दुर्वा आणि सोळा पत्री ज्या प्रिय आहेत त्या देखील आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर निरंजन, कापूर, अगरबत्ती, धूप, गुळ खोबरे, बांगड्या, फणी म्हणजेच सौभाग्य अलंकार हे माता पार्वतीला आजच्या दिवशी जरूर अर्पण करावे, ओटी भरावी. पूजा मांडणी करताना केळीचे खांब मांडावेत. चौरंगावरती पवित्र जागेवर मंडप तयार करावा. माता पार्वती आणि शिवशंकराची प्रतिमा म्हणून शिवलिंग स्थापित करावं. मंडपाभोवती रेशमी वस्त्र किंवा शृंगाराने सजवावं. व्रत आणि उपवास धरावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने सूर्योदयाच्या अगोदर उठून स्नान करावं आणि हा उपवास निर्जल, अगदी जलहीन देखील अनेक जण धरतात. आता कलियुगामध्ये हे शक्य नाहीये. संपूर्ण दिवसभर अन्न पाणी न घेता हे व्रत फक्त दुसऱ्या दिवशी पूजेनंतरच संपवता येते आणि रात्री जागरण करावं, कारण जागरण केल्यानंतर भजन कीर्तन आणि जागरणानं हे व्रत राखलं जातं. पूजेचा विधी जो आहे तो शास्त्रशुद्ध पार पडतो. व्रताची मांडणी झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये पाणी, अक्षदा, हळद कुंकू वाहून आपलं नाव, गोत्र, आपला एरिया आणि आपण जिथे राहतो तिथलं गावाचं ठिकाण वगैरे सगळं म्हणून हा संकल्प कशासाठी तुम्ही करत आहात ते सर्व म्हणून संकल्प सोडायचा आहे. नंतर पूजा करायची आहे, षोडशोपचार आरती करायची आणि नैवेद्य देखील अर्पण करायचा. या व्रतानंतर ब्राह्मणांना कपडे, शृंगार, खाद्य सामग्री दान करणे तसेच दक्षिणा देणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि ही कथा जर तुम्ही ऐकली नाही आजच्या दिवशी तर हे व्रत अर्धवट राहतं, व्रताचं फलप्राप्ती होत नाही. त्यामुळेच आजच्या दिवशी या कहाणीला देखील तितकंच महत्त्व आहे. हरतालिका व्रताचा पौराणिक संदर्भ म्हणजे ही कहाणी. ती कहाणी ऐकूया, कारण हिमालयाचा राजा हिमवान याची पार्वती ही कन्या, पर्वताची ही कन्या, ही मुलगी म्हणून हिचं नाव पार्वती असे ठेवण्यात आले. तिचे लग्न कोणाबरोबर करावे अशी काळजी राजाला लागली होती. एकदा नारद मुनी हिमवानाकडे आले आणि त्याला म्हणाले, हे पर्वतश्रेष्ठा, तुझ्या या स्वरूप मुलीला मागणी घालण्यासाठी भगवान विष्णूंनी मला तुझ्याकडे पाठवले आहे. ते ऐकून हिमवानाला आनंद झाला. त्याने पार्वतीला ही बातमी सांगितली, पण पार्वतीने मनोमन कैलास राणा शंकराला पती मानून मान्य केले होते आणि तसं प्रत्यक्ष पित्याला स्पष्टपणे सांगण्याचे धैर्य काही तिचे झाले नाही. तिने आपल्या मैत्रिणींना हा निरोप पाठवला की तुम्ही माझा दुसऱ्या कोणाबरोबर विवाह करून दिला तर मी जीव देईल. आणि मग मैत्रिणींनी हे ऐकलं आणि तिला घोर अरण्यात तू तपश्चर्या कर म्हणजे तुला मनोवांछित वर प्राप्त होईल असं सांगितलं. आणि हे ऐकल्यानंतर पार्वती मैत्रिणींसोबत त्या जंगलामध्ये गेली. पित्याला काही स्पष्टपणे सांगण्याचे धैर्य तिचे झाले नाही.
पार्वती आपल्या मैत्रिणींसह अरण्यात निघून गेली. तिथे तिने घोर तपश्चर्या केली. नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करू लागली. प्रथम ती फक्त झाडाची कोवळी पाने, फळे खात होती. नंतर तिने तेही सोडून दिले. त्यामुळे तिला अपर्णा हे नाव पडले. तिच्या तपश्चर्येने भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वर मागायला सांगितले. ती म्हणाली, तुम्ही माझ्या तपश्चर्येमुळे खरोखर प्रसन्न झाला असाल तर माझे पती व्हा. मी मनोमन तुम्हाला आपले पती मानले आहे. शंकराने तथास्तु म्हटले आणि निघून गेले. पार्वतीचा शोध घेत हिमवान त्या अरण्यात आला. त्याने तिला घर सोडून येण्याचे आणि तपश्चर्या करण्याचे कारण विचारले. तेव्हा तिने आपला दृढ निश्चय आपल्या वडिलांना सांगितला. भगवान श्री शंकरांनी दिलेला वरही सांगितला. तिचा दृढ निश्चय आणि श्रद्धा पाहून हिमवानाने तिचा विवाह भगवान श्री शंकरांशी करून दिला. पार्वतीची निष्ठा, श्रद्धा आणि भक्ती यामुळे तिचं लग्न भगवान शिवशंकरांसोबत झालं आणि शंकराला पार्वतीपते असं नामाभिधान पडले. हरितालिकेचं जे पूजा साहित्य आहे ते देखील तुम्ही मी इथं सांगितलेलं आहे, त्या प्रकारे करा. आणि ज्या अर्थे आपण दरवेळेस जशी पूजा करतो त्याप्रमाणे देखील करू शकता. चौरंगावर किंवा पाटावर तांदळाचा सपाट ढीग करून त्यावर गौरी व हरतालिका यांच्या मूर्ती ठेवू शकतो. वाळूचे शिवलिंग तयार करावे. वाळू जर नाही मिळाली तर अखंड तांदळाचे शिवलिंग तयार करावे, कारण शहरी भागात खास करून वाळू ही मिळत नाही. तेव्हा असा प्रश्न पडतो की मग आता काय करायचे. अनेक जण आपल्या देवाऱ्यात असलेले शिवलिंग तिथे ठेवतात आणि मग पूजा मांडतात, ते देखील चालतं. आता काय करायचं आहे, तांदळाच्या एका ढिगावर म्हणजे उजव्या बाजूला तांदळाच्या एका ढिगाऱ्यावरती सुपारी ठेवायची. त्या सुपारीवरती गणपती म्हणून पूजन करायचं आणि त्यानंतर एक विडा मांडायचा. तिथे खारी, बदाम, नाणं ठेवायचं, फळ ठेवायचं, सुपारी हे सगळं विडा तिथे मांडायचा आणि त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन मग हे व्रत मांडून आरती करावी. आणि पूजेमध्ये ज्या सोळा पत्री वाहिल्या जातात त्या सोळा पत्रींना देखील खूप महत्त्व आहे. वेगवेगळ्या प्रकारची पत्री, फुलांची पूजा केली जाते, धूप दीप निरांजन दाखवला जातो. हरितालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यामध्ये जाई, शेवंती, पारिजातक, तुळशी, रुई, शमी, दुर्वा, आगाडा, चाफा, केवडा, डाळिंबाची पाने वाहतात आणि मनोभावे प्रार्थना करतात, सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना करून आरती केली जाते. आणि या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात, झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात आणि या जागरणाने शिवशंकराला प्रसन्न करतात.
म्हणूनच रात्री बारा वाजता बेलाचे पान चाटून, काही जणी रुईच्या पानावर मध लावून ते चाटून, तर कोणी खडी साखर, केळी यांसारखे अगदी थोडेसेच खाऊन उपवास करतात. अर्थातच ज्यांना इतके कडक व्रत करता येत नाही त्या स्त्रिया उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत करू शकतात, याला काही हरकत नाहीये. कारण प्रत्येक भारतीय सणामध्ये वैज्ञानिक कारण आहे, तसेच हरतालिकेचे आहे. या सणात विविध प्रकारचे झाडे पाने वापरले जातात व ते प्रत्येक झाड प्रत्येक घरी आवर्जून लावावे हा त्यामागचा हेतू आहे, जेणेकरून निसर्गाचे रक्षण होईल, सर्वत्र हिरवळ राहील आणि पर्यावरणपूरक असं आपलं घर अंगण राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा आणि कमेंटमध्ये पार्वतीपते हर हर महादेव उमा महेश्वराय नमः असं नक्की लिहा. आणि हरतालिकेच्या व्रताच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.